तर सुरुवात करूया किचन टॉप पासून. तर ओट्यावर मी फार जास्त वस्तू नाही ठेवत. हा मिक्सर आहे ज्याला मी झाकून ठेवलंय. ओटा माझा एल शेपचा आहे, त्यामुळे भरपूर असा स्पेस मिळतो ओट्यावर.
आणि ही कॅन्डल रोज ओट्यावर नसते, आज छान दिसते म्हणून मी ती फक्त ठेवली आहे शूटसाठी.
मग हे फ्रुट्स एक बास्केट आहे. त्यानंतर इकडे काही वस्तू आहेत ज्या मला सतत लागत असतात. हे एक खास गोष्ट आहे, मला गाणे ऐकत स्वयंपाक करायला खूप आवडतं. त्यानंतर हे मिठाची बरणी आहे आणि हे काही कटलरीज किंवा काही गोष्टी ज्या मला सतत लागतात कुकिंग करताना त्यासाठी आहे. हे आहे फूड स्केल. किचनमध्ये एंट्री केल्याबरोबर हा फ्रीज आहे. फ्रीज मी कसा ऑर्गनाईज करते किंवा कसा ठेवते ह्याचा एक सेपरेट व्हिडिओ तयार करेल, नाहीतर मग व्हिडिओ फार मोठा होऊन जाईल. हे दोन शेल्फ्स आहे. इथे काही स्नॅक्सचे डबे आहेत किंवा पोहे, रवा जे रोज लागणारं सामान आहे ते मी इथे ठेवते. इथे काही लोणच्याच्या बरण्या आणि चटण्या मी ठेवल्या आहेत.
त्याच्याच खाली एक ट्रॉली आहे जिथे मी रोज किचनचे नॅपकिन्स आहेत ते ठेवलेत आणि दोन तीन पिशव्या एक्स्ट्रा ज्या बाजारात जाताना इकडे तिकडे धावपळ नको व्हायला म्हणून त्या तिथे ठेवल्यात. त्याच्या खालच्या बाजूला काही जड भांडे ठेवलेत आणि बाजूला जी व्हर्टिकल ट्रॉली आहे तिथे मी सगळे टिफिन किंवा प्लास्टिकचे डबे ठेवले आहेत.
काही डबे आहेत, काही मोठे भांडे आहेत, सँडविच मेकर म्हणा किंवा काही कंटेनर्स आहेत किंवा काही कॅसेरोल आहेत ते वरती ठेवलेत मी. बऱ्यापैकी स्टोरेज आहे किचनमध्ये, त्यामुळे सगळ्या गोष्टी जागच्या जागी ठेवायला खूप सोपं पडतं. त्यानंतर इकडे काही सॉसेस, पीनट बटर, गुलकंद, जॅम वगैरे हे सगळे इथे ठेवले. भरपूर जण मला विचारतात की तुमचा गॅस कोणता आहे, तर हा प्रेस्टीज प्रीमिया हा मी स्टोव्ह वापरते.
त्याच्याच खाली पहिल्या ट्रॉलीमध्ये मसाले डब्बा, तेल, तूप किंवा खडे मसाले भरून ठेवले, ड्रायफ्रूट पावडर, चहा पावडर असं काही वस्तू आहेत. त्याच्या खालच्या बाजूला भाजीपात्र, छोट्या कढया किंवा तांब्या वगैरे अशा गोष्टी ठेवल्यात आणि सगळ्यात खाली जड भांडे ठेवलेत. हे अशा प्रकारे मिक्सरची भांडी वगैरे. त्यानंतर त्याच्या बाजूला एक व्हर्टिकल ट्रॉली आहे, तिथे मी काही काचेचे बाउल्स वगैरे ठेवले आहेत, चहापत्ती, साखरेचा डब्बा, कॉफी, हनी वगैरे. आणि त्याच्याच बाजूला हे कटलरीसाठीचा सेक्शन आहे. तर इथे सगळे मी कटलरीज ठेवल्या आहेत. त्याच्या खाली ग्लास, वाट्या आणि छोट्या प्लेट्स वगैरे आणि सगळ्यात खाली मोठ्या प्लेट्स, तवा, ट्रेज हे सगळ्या गोष्टी माझ्या खालच्या बाजूला बसून जातात.
वरतीच इथे आहे जिथे मी मसाल्यांचे एक्स्ट्रा डबे ठेवलेत किंवा काही जे सामान मी खूप कमी वापरते ते मी इथे ठेवले. त्यानंतर इकडे सगळी एक्स्ट्राची क्रॉकरी आहे जी मला रोज नाही लागत, मी अधूनमधून ती वापरते. आणि त्याच बाजूला इथे सिंक आहे आणि हे माझं स्टीलचं भांड पाण्याचं. काही दिवसांनी हे भांड जाणार आहे आणि ह्याच्या जागेवर माठ असेल तर. आणि त्याच्या बाजूला इथे रॅक ठेवलंय.
आणि त्याच्या खालच्या बाजूला क्लिनिंग सोप, डिटर्जंट वगैरे आहे.
किचनचं स्टोरेज भरपूर असल्यामुळे मला कधी स्टोरेजची अडचण नाही वाटत, पण तरी सुद्धा ते व्यवस्थित ठेवणं हे सुद्धा खूप महत्वाचं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंटमध्ये सांगा आणि अजून कशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडतील ते सुद्धा सांगा. आता भेटूया पुढच्या अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.